25 असते, काय कधी 0.50 असते, पण 0.85पर्यंत किंवा 100% रकमेपर्यंत कधीच पोचत नाही. म्हणजे तुम्ही म्हणताल की मग तुम्हाला बँकेच्या किंवा ह्याच्या हिशोबाने काही काही वेळेस जी काही बेसिक निकष असतात तेवढी देखील रक्कम काही लोकांना जमवता येत नाही आणि बाकी तर अशाश्वतता इतर गोष्टींची असतेच. म्हणजे कायम काय म्हणतात त्याला की डोक्यावरती फक्त त्याच्या एकच असतं की अशाश्वतता घोंगावत असते की बाबा कसं व्हायचं आपलं, कधी आपलं घर व्हायचं, कधी आपलं दुकान व्हायचं. तर लक्षात आलं का? किंवा कधी आपल्याला जमीन घेणं व्हायचं किंवा कधी आपल्याला समजा नाही का स्वतःचा एक आवडीचा व्यवसाय वगैरे करता येईल. तर नेमकं सगळे हे म्हणू शकतो आपण की बाबा सर्वसामान्य जे कमवून खाणारे लोक आहेत आणि थोडंफार ज्यांना बचतीची सवय आहे, आलं लक्षात? त्यात मग सर्व घटक आले, असंघटित क्षेत्रातले, कृषीमधले असेल किंवा इतर छोट्या मोठ्या उद्योगातले कामगार असतील किंवा संघटित क्षेत्रातले कामगार असतील किंवा जे काही सेवानिवृत्त झालेले असतील तुमच्या ह्याच्यातले काय म्हणतो त्याला संघटित आणि असंघटित मध्ये परत अधिकृत नोंदणी केलेले आणि बाकी इतर म्हणजे सरकारी आणि खाजगी तत्वावरचे गृहीत धरा. की तुम्ही म्हणताल की बाबा संघटित आहेत पण त्यांना कसं आहे की नोंदणीकृत नाही आहेत किंवा तुमच्या ह्याच्यावरती कंत्राटी कामगार म्हणू शकता. लक्षात आलं? तुम्ही म्हणताल कंत्राटी म्हणजे मग ते कॉन्ट्रॅक्ट देखील नोंदणीकृत आहे ना, म्हणजे ठराविक कालमर्यादेपर्यंतचे. म्हणजे आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं नाही आहे की कुणाची नोकरी कशी आहे काय आहे, पण एकंदरीतच ज्याला भविष्याची थोडीफार चिंता सतावत असेल, काळजी असेल, तर शेवटी काय म्हणायचं आहे मला, तुमच्या ध्येय धोरण लक्षात येतच असेल की ज्यावेळेस 5 वर्षांनी 6 वर्षांनी ज्यावेळेस हे प्रकल्प पूर्णत्वाला जातील तर त्यावेळेस कुणीही सांगावं तुमच्यापैकी की तिथून पुढं सुरुवात करून आपल्याला ती परवडणारी असणार आहे का? तर निश्चितच जे म्हणतील की ठीक आहे त्यावेळेस त्यावेळेस बघून घेऊ, तर माझ्या अंदाजाने ते एकदम योग्य आहेत आणि त्यांनी शक्यतो त्यांचा वेळ इथं वाया घालवू नये. बाकी ज्यांना खरोखरच वाटतंय की बोलण्यामध्ये काहीतरी तारतम्य आहे आणि अनुभव आहे, लक्षात आलं का, तर अशा लोकांनी विचार करा, वेळ शेवटी कुणाचीच वाट पाहत नसते. ती तिची tick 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 तिची चालू असते, सगळ्यांना माहिती. आता कोणाकोणाच्या मागं लागलेली आणि कोणाकोणाच्या नाही का स्वप्नात येते ती, लक्षात आलं का? सुट्टी कोणाचीच नाही आहे. सगळे एक ना एक दिवस, जसं तुमचा काय म्हणतात त्याला, दिल्ली मुंबईचं जसं आपण लॉकडाऊनच्या अगोदर ऐकत होतो की बाबा आता संसदेपासून मंत्रालयात तुम्हाला 12 तासात पोहोचता येईल, तर ते काम पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. परत बुलेट ट्रेन ऐकत होतो आपण, अहमदाबाद ते मुंबई, तो प्रकल्प पूर्णत्वाकडे चाललेला आहे. पहिली गोष्ट तुमचा नागपूर ते मुंबई म्हणजेच हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, तो देखील आता इगतपुरीच्या शेवटच्या टप्प्याचं काम देखील पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. लवकरच माझ्या अंदाजाने त्याचं देखील लोकार्पण होईलच. सांगायचा भाग असा की मुंबई पुणे एक्सप्रेसवे असो किंवा समृद्धी महामार्ग असो किंवा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे असो, हे प्रकल्प पूर्ण झालेले आहेत आणि पूर्णत्वाकडे चाललेले आहेत. तर तुम्ही आज त्या प्रकल्पांजवळ जावा, मुंबई पुणे असेल किंवा मुंबई नागपूर असेल किंवा मुंबई दिल्लीचा, आणि तिथं जाऊन चौकशी करा आणि आम्ही तुम्हाला नेमकं काय सांगतोय ते ध्येयधोरण लक्षात घ्या. जसे हे प्रकल्प त्यांच्या कालमर्यादेमध्ये पूर्णत्वाकडे चाललेले आहेत, तर आता जे अधिग्रहण प्रक्रियेमध्ये आहेत किंवा घोषित झालेले आहेत, तर हे देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये पूर्णत्वाला जाणार आहेत.